Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या Shri Swami Samarth या चॅनलमध्ये. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवत होते ते आणि मी पण थोडा वेळच आले होते. त्यांना खूप पतंग उडवायचा नाद आहे, खूप आवडतं त्यांना पतंग उडवण्या पुड उडवायला. मी पण आलेली आहे मग सोबत. संध्याकाळच्या टायमाला आले होते साडेपाचच्या नंतर. आणि त्यांचा वाढदिवस पण होता, मकर संक्रांतीचाच वाढदिवस आहे. पतंग वगैरे उडवतायत ते. आणि संध्याकाळ झाल्यावरती स्वामींच्या दर्शनाला गेलो. आमच्या मंडईमध्ये स्वामींचं छोटंसं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. तर दर्शन घेतले स्वामींचं. आणि मग आता आम्ही निघालेलो आहोत. म्हणजे मला व्हिडिओ काढायची आठवण नाही आहे. हे बघा, आम्ही संभाजीनगरला आलो होतो. त्याच दिवशी संध्याकाळी संभाजीनगरला जायचं होतं, कारण की पंधरा तारखेला मतदान होतं, म्हणून आम्ही संभाजीनगरला गेलो होतो. त्या सोळ पंधरा तारखेचा सकाळचा व्हिडिओ आहे हा. पहिले शिव सुरुवातीला माझ्या आईकडं गेले होते आणि त्यानंतर संभाजीनगरला सकाळी अकरा वाजता आईकडून आवरून वगैरे निघालो. आणि हे पाहू शकता तुम्ही शिवाजी महाराजांचं पुतळा किती मोठा आहे बघा. म्हणजे खाली ते हे आहे गोल वगैरे आणि त्याच्यावरती वरच्या ह्याच्यावरतून आम्ही चाललो आहे. पाहू शकता तुम्ही किती छान असं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि हे बघा संभाजीनगर, ट्रॅफिक लागत होती रस्त्याने, ऑटो थांबत होता. आणि हे बघा ऑटोमध्ये पण स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती दिसली. आणि त्या दिवशी आम्ही घरी आल्यावरती मतदान करून आलो आम्ही. आणि मग माझ्या मामाच्या घरी गेलेलो आणि त्यांनी शिवांशच्या काकाच्या घरी गेलेलो आम्ही. हे बघा तिथं पोपटासोबत खेळत होते ते चांगलं, तनिष शिवांश. आणि मग माशा पण होत्या तिथं. आणि मग दादा, हा त्यांचा दादा आहे, दीदी पण आहे, ते सोडत होते मग मतदानाच्या दिवशीच आम्हाला घरी, कारण की त्यांचे वडील पप्पा वगैरे नव्हते तिथं, ते मित्रांना भेटायला वगैरे गेले. तोपर्यंत मी गेले होते मामाच्या घरी वगैरे. आणि हे पाहू शकता आमच्या संभाजीनगरच्या छोट्या छोट्या गल्ल्या. आणि हे आहे फायनली आमच्या घराकडचं हे जे हिरवं पुढचं घर दिसतंय ना ते आमचं घर आहे. बंद आहे आता, आम्ही तिथं राहत नाही, पहिले राहायचो, आता नाही राहत. आणि हे बघा, हे पाहू शकता हे झाडं वगैरे. आणि आमच्या घरासमोर मंदिर आहे तुळजाभवानी मातेचं आणि महादेवाचं. हे बघा तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. आणि मी फोटो पण ठेवते तुळजाभवानी मंदिरचा मातेचा. तुम्ही पाहू शकता इथं मंदिर आहे. रोज मी इथं जेव्हा राहायचे तेव्हा रोज सकाळी पूजा वगैरे करायला जायचे, पण आता नाही भेटत. आणि हे बघा त्यांचे मित्र पण होते, मुलांना घेत होते. आणि मग सगळे भेट वगैरे झाली सगळ्यांची. आणि मग आम्ही परत आपल्या पुण्याला येण्याच्या दिशेने निघालो. हे म्हणजे आम्ही संभाजीनगरमध्येच आहे. तिथलाच व्हिडिओ जातानाचा शूट केलेला आहे मी. चांदणी चौक वगैरे लागलं होतं, तुम्ही पाहू शकता इथं. खूप छान वाटलं, एकच दिवसात फिरले सगळं. <laughs> मला खूप छान वाटत होतं, राहू वाटत होतं मला, कारण की त्यांना सुट्टी नव्हती आणि मला पण नव्हतं आणि मुलांना पण नव्हती. मतदान करण्याच्या निमित्तानं आईला पण भेटायचं होतं म्हणून गेलो होतो आम्ही. हे असं संभाजीनगरचे काढलेलं आहे काही काही व्हिडिओ मी रस्त्यावरचे वगैरे. किती छान असं आहे, बघू शकता तुम्ही आमचं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. हे बघा हा एरिया कोणचा आहे मला नक्कीच सांगा, कारण की मला नाही माहिती. मी ऑटोमध्ये पासून फर्स्ट टाईम जात होते इकडून. त्यांना थोडंसं काम होतं रोशन गेटवर, म्हणून तिकडून ऑटो नेत होते ते काका. मग त्यांचं ते काम झालं, मग आम्ही परत तिथून निघालो. आणि बस पण लागलेली होती संभाजीनगर आपली म्हणजे पुण्याची बस लागलेली होती. पाहू शकता इथं सिद्धार्थ गार्डन वगैरे आहे, ते व्हिडिओ आहेत. आणि बघा आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत, आता जातीये गाडी संभाजीनगरवरून. हे बघा संभाजीनगरचंच आहे हे पण. तनिष शिवांश मी एका खुर्चीवर आम्ही बसलेलो, दोन सीटावरती आम्ही दोन सीटावर आम्ही बसलेलो होतो आणि समोर त्याचे पप्पा बसले होते. इथं पाहू शकता. हा असा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्कीच सांगा.